नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर श्रावण महिना सुरू आहे आणि जवळपास बऱ्याच जणांच्या घरी पुरण बनवलं जातं. तर अगदी परफेक्ट पुरणाची रेसिपी आज आपण बघणार आहोत. ह्यासाठी सर्वात आधी मी एक ग्लास हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. कचरा किंवा डोळ जर असतील तर काढून घ्यायचे. 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जेवढी डाळ तुम्ही स्वच्छ धुवाल तेवढा पुरणाचा कलर छान येतो. हळद घालण्याची अजिबात गरज नाही. बऱ्याच ठिकाणी पुरणाला पिवळा कलर यावा म्हणून हळद घातली जाते, पण तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये जाता तेव्हाच जर पिवळी बघून डाळ घेतली आणि डाळ जर स्वच्छ धुतली तर हळद टाकण्याची अजिबात गरज नाही. आता डाळ कुकरमध्ये ट्रान्सफर केल्याच्या नंतर काय करायचं, ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणपणे 2 पेर भिजतील एवढं पाणी घालायचं आहे आणि अर्धा पळी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, डाळीचं पाणी वर उडत नाही आणि गॅस अजिबात घाण होत नाही. आता कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण गूळ आणि साखरेचं प्रमाण बघूया. ह्यासाठी मी 1 वाटी गूळ, 1 वाटी साखर, थोडंसं जायफळ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आता डाळ शिजली आहे ती मी पुरणाच्या चाळणीमध्ये घालून घेतली आहे. पाणी काढून घेतलेलं आहे कटासाठी. आता डायरेक्ट नॉनस्टिक कढईमध्ये डाळ घालून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्येच मी गूळ आणि साखर घालून घेतलेला आहे. साधारणपणे जर 1 ग्लास डाळ घेतली तर 1 ग्लास साखर किंवा 1 ग्लास गूळ घालायचा आहे. पण साखर आणि गूळ दोन्ही मिक्स करून जर घातलं, साखरेमुळे पुरणाला चिकटपणा छान येतो आणि गुळामुळे चव खूप मस्त येते. तुम्ही नुसता गूळ किंवा नुसती साखर देखील घालू शकता, पण मी अर्धा गूळ आणि अर्धी साखर घालते. 1 ग्लास डाळ जेव्हा मी वाटीने मोजली तेव्हा ती 2 वाट्या भरलेली आहे, ज्या वाटीने आपण गूळ आणि साखर घेतलेला आहे. त्यामुळे मी गुळाचं आणि साखरेचं प्रमाण हे वाटीने घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो डाळ असेल तर अर्धा किलो साखर किंवा अर्धा किलो गूळ घालायचा आणि साखर आणि गूळ अर्ध अर्ध घालायचं असेल तर पाव किलो साखर आणि पाव किलो गूळ घालायचा आहे. जेवढी आपण हरभरा डाळ घेतो तेवढीच आपल्याला साखर किंवा गूळ याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि आता गॅसची फ्लेम मध्यम आहे. हे चमच्याच्या साहाय्याने कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिक कढई नसेल किंवा मोठी नॉनस्टिक कढई नसेल, पुरण जर जास्ती बनवायचं असेल तर साध्या कढईला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आणि मग पुरणाला चटका देऊन घ्यायचा. त्यामुळे पुरण कढईला अजिबात चिटकत नाही.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणाला आधी चटका देऊन घ्यायचा आणि मग आपण याला पुरण यंत्रातून किंवा पुरणाच्या चाळणीतून बारीक करून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, पुरणाला खमंगपणा येतो, पुरण खायला खूप चवदार लागतं. तर साधारणपणे 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता साखर आणि गूळ पूर्णपणे डाळीमध्ये मेल्ट झालेला आहे. चमच्याने असंच हलवत राहायचं म्हणजे बेसला अजिबात चिकटणार नाही. आता चमचा असा कंटिन्यू चालवत राहायचा आहे जोपर्यंत पुरण आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं घट्ट होत नाही तोपर्यंत. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही पुरण नक्की बनवा, तुमचं पुरण अजिबात बिघडणार नाही. मोस्टली काय होतं, पुरण खूप जास्त कोरडं होतं किंवा पुरण पातळ होतं, पण तुम्ही जर ह्या पद्धतीने आणि ह्या प्रमाणाप्रमाणे पुरण केलं तर पोळी अगदी खायला मस्त टेस्टी होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाळ खूप छान शिजली पाहिजे. डाळ जेवढी छान शिजेल तेवढं पुरण मस्त होईल आणि पुरण वाटताना आपल्याला अजिबात त्रास देखील होणार नाही. तर आता आपण चेक केलं आहे चमचा पुरणामध्ये उभा राहतो का, तर अजूनपर्यंत पुरण घट्ट झालेलं नाही, जेवढं पाहिजे तेवढं शिजलेलं नाही आहे, त्यामुळे पुरणात चमचा काही उभा राहत नाही आहे. मोस्टली ही एक ट्रिक आहे, जेव्हा पुरणामध्ये चमचा सरळ उभा राहतो तेव्हा समजून घ्यायचं आपलं पुरण अगदी परफेक्ट झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पुरणाची डाळ आधी वाटून घ्यायची की पुरणाला आधी चटका द्यायचा. पण जर माझं ऐकाल किंवा माझ्या व्हिडिओप्रमाणे रेसिपी बनवायची असेल तर मी आधी चटका देऊन घेते आणि नंतर पुरण वाटून घेते. तुम्ही एकदा आधी चटका देऊन मग पुरणाची डाळ वाटून बघा, पुरणाची पोळी खाताना तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आता ह्या पद्धतीने चमचा कंटिन्युअस आपल्याला चालवायचा आहे, चमच्याने सतत हलवायचा आहे, त्यामुळे काय होईल, पुरण कढईला अजिबात चिकटणार नाही. तर साधारणपणे मला 12 ते 13 मिनिट झालेले आहे पुरणाला चटका द्यायला सुरुवात करून. तर ह्याच पद्धतीने असं हलवत राहायचं आहे. आता पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता पुरणाला आणखी घट्टपणा आलेला आहे. आता 15 मिनिट झालेले आहेत, आपण पुरण हलवतोय. तर बऱ्यापैकी पुरणाला दाटसरपणा आलेला आहे. पुरण खूप जास्त कोरडंही करायचं नाही, नाहीतर काय होतं, पोळी खाताना पुरणाच्या पोळीतून जे पुरण आहे ते बाहेर येतं. आता तुम्ही बघू शकता पुरण परफेक्ट तयार झालं आहे, चमचा मस्त उभा राहिलेला आहे. ही एक ट्रिक आहे पुरण शिजलंय की नाही ते बघण्यासाठी. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ घालून घेणार आहोत. पुरण हे पचायला जड असतं, त्यामुळे जायफळ कंपल्सरी घालायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जायफळ घातल्यामुळे पुरणाला चव देखील खूप मस्त येते. मी 1 चमचा विलायची पावडर घातलेले आहे आणि साधारणपणे पाव जायफळ याच्यामध्ये आपण ॲड केलेला आहे.
तुम्हाला कितपत याचा फ्लेवर हवा आहे त्यानुसार तुम्ही विलायची जायफळ ॲड करू शकता. आता साधारणपणे एक छोटासा तुकडा मी घातलेला आहे. किसून बारीक किसणीनेच किसून घालायचं आहे. गॅस बंद केल्यानंतरच याच्यामध्ये वेलची आणि जायफळ घालून घ्यायचं, त्यामुळे त्याचा जो सेंट आहे तो तसाच राहतो. तुम्ही जर पुरण शिजताना याच्यामध्ये वेलची जायफळ घातलं तर त्याचा सेंट निघून जातो. तर पुरण मस्त शिजलेलं आहे. आता पुरणाच्या चाळणीच्या मदतीने आपण हे पुरण वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर चाळणी नसेल तर तुम्ही पुरण यंत्रातून देखील हे पुरण काढू शकता. पण पुरणाला चटका दिल्यामुळे ते एवढं छान गाळ शिजलेलं आहे, त्यामुळे काय होतं, आपलं पुरण अगदी झटपट चाळणीतून निघतं. हार्डली 5 मिनिट लागलेले आहेत मला पुरण चाळणीतनं काढायला. आता बऱ्याचदा काय होतं, पुरण पातळ होतं, मग त्याला दाटसरपणा अजिबातच येत नाही. अशा वेळेस काय करायचं, पुरणाला चटका देताना त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करायचं किंवा डाळीचं पीठ ॲड करायचं. डाळीचं पीठ जर घालणार असाल, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, बेसन पीठ ॲड करणार असाल तर थोडंसं खरपूस तुपावर भाजायचं आणि मग ते पुरणामध्ये ॲड करायचं. पुरणाला छान घट्टसरपणा येतो. आणि तांदळाचं पीठ ॲड करणार असाल तर त्याला अजिबात भाजायची गरज नाही. पुरणाला चटका देताना त्याच्यामध्ये हे पीठ ॲड करायचं, पुरण आपोआप घट्ट होईल. किंवा तुम्हाला पोळी बनवण्यासाठी जर थोडा वेळ असेल, पुरण फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी त्याला घट्टपणा येतो. तर तुम्ही बघू शकता अतिशय पटपट पुरण चाळणीतनं निघतंय, खूप मस्त शिजलेला आहे आणि चटका तर एकदम मस्त बसलेला आहे. तर ह्या पद्धतीने पुरण पूर्ण चाळणीतनं काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता अतिशय मस्त अगदी लोण्यासारखं मऊसूत पुरण झालेलं आहे. पोळी तर एवढी सुंदर झाली होती. तुम्हाला जर पुरणपोळीची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. पुरण बनवताना तुम्ही आधी चटका देता की आधी पुरण यंत्रातून पुरण काढता, तुमची पद्धत कुठली आहे हे देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं पुरण झालेलं आहे. तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही पुरण नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. पुरणाची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अतिशय परफेक्ट झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.